माझे नाव प्रिया आहे. मी आता सत्तावीस वर्षाची आहे. माझे अजून लग्न झाले नाही. ही कथा खऱ्या घटनेवर आहे. ही गोष्ट आहे माझ्या शाळेच्या वेळेची. मी अभ्यासात चांगली नव्हती, त्यामुळे माझे पास होणे काही नक्की वाटत नव्हते. नापास होऊ नये म्हणून मी नेहमी परीक्षेला कॉपी घेऊन जात असे. मुलींना कॉपी घेऊन जाणे सोपे असते, कारण लपवायला खूप जागा असतात आणि आमच्या शाळेत मुलींना जास्त तपासणी पण केली जात नसे. त्यामुळे मी सर्व परीक्षेत कॉपी घेऊन जात असे. मला त्यामुळे परीक्षेत चांगले मार्क पण मिळायचे. आता परीक्षा जवळ आल्या होत्या. मला खूप भीती वाटत होती, कारण माझा अभ्यास झाला नव्हता. बहुतेक गोष्टी मला पाठांतर पण होत नव्हत्या. त्यामुळे कॉपी करण्यापेक्षा काही उपाय नव्हता. मी आणि माझी अजून एक मैत्रीण दोघींनी परीक्षेच्या दहा दिवस आधी लहान लहान कॉपी करून घेतल्या. मी मैत्रिणीच्या घरी जाऊन आम्ही दोघी विचार करत असू की कुठे कुठे कॉपी लपवता येईल, ज्याने ती पकडली जाणार नाही. तिच्या घरी कोणी नव्हते. माझ्या मैत्रिणीने तिचा शाळेचा ड्रेस घातला. आमचा शाळेचा ड्रेस निळ्या रंगाचा ढोपरापर्यंत होता. त्यामुळे मांड्यांवर रबर लावून आम्ही कॉपी लपवून ठेवू शकत होतो. परीक्षेत आरामात बसून खालून ड्रेसच्या आत हात टाकला की कॉपी हाताला लागेल. मैत्रिणीने मला ड्रेसवर करून मांड्यावर कॉपी रबराने बांधून दाखवली. काही कॉपी तिने तिच्या बॉलच्या मध्ये ठेवायचा विचार केला. फक्त एक अडचण होती की वर कॉपी ठेवल्यावर ड्रेसच्या आत जो शर्ट आहे त्याचे वरचे बटन उघडे ठेवावे लागेल. मैत्रिणीने तर काही कॉपी तिच्या चड्डीत लपवायचे ठरवले. पुढच्या बाजूला पुच्चीवर कॉपी ठेवायची, कारण कोणी चड्डी काढून तर पाहणार नाही. भीती एवढी होती, बाजूला कोणी दुसरा मुलगा बसला तर त्याच्यासमोर खालून हात घालून चड्डीतून कॉपी काढावी लागेल. आमचा प्रयत्न हो एवढा होता की जास्तीत जास्त कॉपी पुच्चीच्या जवळ आणि बॉलच्या जवळ असाव्यात, कारण तिथे कोणी तपासणी करत नाही आणि सर आले तर ते बॉलला आणि पुच्चीला हात लावू शकणार नाहीत, तर भीती कमी होते पकडले जाण्याची. काही दिवस निघून गेले आणि परीक्षा जवळ आली. विचार केल्याप्रमाणे हे सर्व पेपर व्यवस्थित जाऊ लागले. फक्त एक शेवटचा जो पेपर होता तो इतिहासाचा. त्या परीक्षेत मोठी गडबड झाली. मी परीक्षेला पोहोचले, पेपर लिहायला सुरुवात केली. शेवटची दहा मिनिटे फक्त बाकी होते. माझा बहुतेक पेपर अजून पूर्ण झाला नव्हता. घाईघाईत मी मांडीवर बांधलेली कॉपी काढून पेपर लिहू लागले. मी कॉपी पाहून लिहिण्यात मग्न होते. तेवढ्यात सरांनी मला पकडले. सरांनी माझ्या हातात कॉपी पाहिली. मी खाली फेकण्याचा प्रयत्न करणार होती, पण खूप वेळ झाली होती. सर बाजूला उभे होते. सरांनी ती कॉपी मागितली. मी त्यांना ती दिली. सरांनी मला बाहेर काढले. माझे तोंड रडण्यासारखे झाले होते. काय करू आता असा विचार पडला होता. सरांनी जर पेपरवर लिहिले की मी कॉपी करत होती तर मी नापास होईल यावर्षी.
काही वेळाने घंटा वाजली आणि परीक्षा संपली. शेवटचा पेपर आणि शनिवारचा दिवस असल्याने सर्व मुले लवकर निघून गेले. मी शेवटी विचार केला, सरांना एकदा माफी मागून पाहते. कॉपी मागण्यासाठी मी सरांच्या ऑफिसकडे आले. सरांचे ऑफिस खालच्या मजल्यावर एकदम कोपऱ्यात होते. तिथे काळोख होता. बहुतेक शिक्षक निघून गेले होते. आसपास कोणी दिसत नव्हते. मी हळूच सरांच्या ऑफिसकडे आले. आत पाहिले तर सर पेपर नीट लावत होते. मी सरांना आत येऊ का विचारले. सर ये म्हणाले. मी सरांना हळूच आवाजात घाबरत म्हणाले, सर चुकी झाली, माफ करा, परत असे करणार नाही. सर मान खाली घालून पेपर नीट करण्यात मग्न होते. मी परत त्यांना म्हणाले, तुम्ही जी शिक्षा द्याल ती मान्य आहे मला, पण मला नापास करू नका या विषयात. मी असं बोलत सरांच्या जवळ आले. सर अजून खाली मान ठेवून आपले काम करत होते. मी पुढे सरांना म्हणाले, सर तुम्ही जे म्हणाल ते करेन, आणि सरांच्या खुर्चीच्या एकदम बाजूला उभी झाली. तेव्हा सरांनी हळूच माझ्या पायापासून वर डोक्यापर्यंत त्यांची नजर फिरवली. त्यांनी माझ्या नजरेत नजर टाकली आणि म्हणाले, तू चूक केली आहे, तिची शिक्षा तर तुला मिळाली पाहिजे. त्यावर मी लगेच सरांना म्हणाले, सर तुम्ही कोणतीही शिक्षा द्या, पण मला नापास करू नका. माझे बोलणे ऐकताच सर म्हणाले, पण एक अट आहे, मी जी पण शिक्षा देणार त्याबद्दल तू कोणाला सांगायचे नाही. ही गोष्ट आपल्यातच राहील. जर मान्य असेल तर मी तुला नापास करणार नाही. ते ऐकून मी खूप खुश झाले आणि सरांना आनंदात म्हणाले, हो सर चालेल, मी कोणाला याबद्दल सांगणार नाही. माझा होकार मिळताच सरांनी पेपर बाजूला ठेवले. ते उठले आणि त्यांनी ऑफिसचा दरवाजा आतून बंद केला. ते परत येऊन खुर्चीवर बसले. मी त्यांच्या जवळच उभी होते. सर म्हणाले, मला आधी सांग, तू कॉपी कुठे लपवल्या होत्या? तो प्रश्न ऐकून मी थोडी चकितच झाले. सरांनी पाहिले की मी थोडी घाबरत आहे, तर सरांनी मला सहानुभूती देत माझ्या पाठीवर हात फिरवला आणि म्हणाले, घाबरू नको, मोकळ्यापणे सांग. सरांचा हात माझ्या कमरेवर होता. मी सरांना म्हणाले, माझ्या मांडीवर आणि काही माझ्या इथे मध्ये ठेवले आहेत. मी माझ्या बॉलच्या मध्ये बोट दाखवत सरांना म्हणाली. त्यावर सर लगेच म्हणाले, कसे लपवले आहेस तू कॉपी, दाखव जरा. मी परत स्तब्ध झाली, काही बोलत नव्हते. सर परत म्हणाले, घाबरू नको, कोणी नाही इथे, दाखव. आणि माझ्या पाठीवर परत वर खाली हात फिरवू लागले. माझ्याकडे सरांचे ऐकण्याशिवाय काही उपाय नव्हता, म्हणून मी आधी माझ्या बॉलच्या मध्ये गल्लीत हात टाकला आणि कॉपी काढून सरांना दिल्या.
अजून कुठे आहेत? सरांनी विचारले. मी माझ्या मांड्यावर हात ठेवला तर म्हणाले, दाखव. मला कळेना आता काय करू? पण मनात नापास होण्याची भीती पण होती. म्हणून मी मन बनवले, काहीच झाले तरी मला नापास नाही व्हायचे. मी घाबरत हळूच माझा ड्रेस ढोपरावरून वर उचलू लागली. वर करत असताना माझ्या गोऱ्या मांड्या दिसू लागल्या. सर माझ्या मांड्यांना टक लावून पाहत होते. मी हळूहळू ड्रेस वर केला. मी रबर एकदम चड्डीच्या जवळ बांधला असल्याने ड्रेस पूर्ण वर करावा लागला. सरांना माझी गुलाबी चड्डीसुद्धा दिसली. माझ्या दोन कॉपी अजून पायावर बांधलेल्या होत्या. सरांनी ते पाहताच माझ्या कॉपी काढताना माझ्या गोऱ्या मांडीवर हात फिरवला. सरांचा हात माझ्या मांडीवर लागताच मी शहारली. सर हे काय करत आहेत मला कळेना. सरांनी दुसऱ्या मांडीवर पण तसाच हात लावत कॉपी काढू लागले. मला सर म्हणाले, असाच दोन्ही हाताने ड्रेस वर करून धर. मी ड्रेस कमरेच्या वरपर्यंत धरून ठेवला. माझी चड्डी सरांना दिसत होती. सर समोर खुर्चीवर बसून दोन्ही हात मांडीवर फिरवत कॉपी काढत होते. कॉपी काढायला मुद्दामून वेळ लावत होते. सरांचे वय पंचेचाळीस असले तरी त्या वयात पण सर चांगले जवान दिसायचे. सरांचा कडक हात माझ्या मांडीवर फिरत होता. मला भीती वाटू लागली होती. मी डोळे बंद करून सरांचा हात माझ्या मांडीवर अनुभवत होते. अचानक सरांनी माझ्या त्रिकोणी चड्डीवर हात लावला आणि पुचीवर हात घासला. मी तर दचकली. सर म्हणाले, मी फक्त पाहतोय. अजून तर कॉपी नाही लपवलीस नाहीस ना? मी सरांना म्हणाले, नाही सर. सर म्हणाले, मला तुझ्यावर विश्वास नाही. मला पाहू दे व्यवस्थित. सर परत माझ्या गुलाबी चड्डीवर हात फिरवत दोन्ही पायाच्या मध्ये हात फिरवत होते. सरांच्या कडक हाताचा स्पर्श पुच्चीवर होताच पुच्ची तापली. मग सर उभे झाले. त्यांनी मला त्यांच्या बेंचवर बसवले आणि मला म्हणाले, पाहू दे, अजून तर वर तू कॉपी नाही लपवली आहेस. असे म्हणत त्यांनी ड्रेस वर करून माझे दोन्ही बॉल दाबले. मी सरांना म्हणाले, नाही सर, जे होते ते तुम्हाला आधीच दिले. मी नाही म्हणाली तरी सरांनी माझ्या ड्रेसच्या वरून हात आत टाकला आणि गल्लीत बोट फिरवू लागले. जेवढा हात आत जाईल तेवढा हात आत टाकून बॉलच्या वरच्या बाजूला आणि गल्लीत हात घासू लागले. मग काही वेळाने मला म्हणाले, बरोबर पाहता येत नाही आहे आणि असे म्हणत त्यांनी माझा ड्रेस वर उचलला. मी सरांना म्हणाली, नको सर, कोणी पाहिल. सर म्हणाले, कोणी नाही, इथे दरवाजा बंद आहे. असे म्हणत त्यांनी माझा ड्रेस वर केला. आत माझा निळा शर्ट होता. तो फक्त कमरेपर्यंत होता. माझ्या चड्डीपासून खाली सर्व उघडे झाले. माझ्या गोऱ्या मोठ्या मांड्या सरांच्या नजरेत आल्या. त्यांनी लगेच माझा शर्ट चे बटन पण उघडले आणि शर्ट काढून बाजूला ठेवला. शर्ट बाजूला ठेवताच मी आत घातलेला सफेद रंगाचा ब्रा पाहून सर तापले. त्यांनी लगेच आपले दोन्ही हात माझ्या ब्रामध्ये टाकले आणि कॉपी शोधतो म्हणून पूर्ण निपलवरून हात फिरवू लागले.
जोरजोरात बॉल दाबू लागले. सरांचा कडक हात माझ्या बॉलवर लागताच मी तापले. आता मला काही कळेनासे झाले. पण जे पण सर करत होते त्यात मला मजा येऊ लागली. सरांनी माझे ताठलेले निपल पाहिले. लगेच हात बाहेर काढला आणि त्यांनी माझा ब्रा उघडला आणि काढून टाकला. ब्रा बाजूला होताच माझे बॉल बाहेर पडले. माझ्या वयाप्रमाणे माझे बॉल जरा जास्तच मोठे होते. कडक बॉल पाहून सर ज जणू वेडेच झाले आणि त्यांनी आपले तोंड माझ्या बॉलवर टेकवले आणि ते वेड्यासारखे तोंड माझ्या गल्लीत तर कधी निपलवर घासू लागले. निपल तोंडात घेऊन चोखू लागले. जोरजोरात दोन्ही बॉल दाबत निपल तोंडात घेत होते. मी ओरडू लागली, आ अम. सर काही ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हते. ते बॉल दाबून जणू दूध काढत होते. काही वेळ बॉल दाबून झाल्यावर ते मागे झाले. मग त्यांनी माझे पाय पकडून वर उचलले. मला पूर्ण टेबलवर मागे झोपवले. पाय वर होताच माझ्या दोन्ही पायात त्यांनी आत हात टाकला आणि चड्डी खेचून खाली काढली. चड्डी काढताच मी पूर्ण नागडी टेबलावर झोपली होती. सरांनी जराही वेळ न लावता आपले तोंड पुचीवर आणले आणि पुची चाटू लागले. सरांनी जशी जीभ पुचीत घुसवली तशी मी आता स्वर्गातच गेली. माझ्या पुचीतून चीक बाहेर वाहू लागला. सर पूर्ण पुचीत टाकून चाटत होते. जेव्हा ते माझ्या पुचीचा दाणा चाटू लागले तेव्हा मी खूप तापले. आता मला सर हवे हवेसे वाटू लागले. मी तोंडाने आवाज करत सरांना साथ देऊ लागले. सरांनी पूर्ण आतपर्यंत पुची चाटून घेतली. मग सर टेबलाच्या दुसऱ्या बाजूला गेले. तिथे माझे तोंड होते. मी नजर वर करून पाहिले तर सर आपली पॅन्ट खोलत होते. त्यांनी आपली पॅन्ट खोलून खाली केली आणि आपला ताटलेला लवडा बाहेर काढला. माझी जशी लवड्यावर नजर गेली मी घाबरली. मी पुढे काही विचार करेल तेवढ्यात सरांनी माझे दोन्ही हात पकडून माझे डोके टेबलाच्या एकदम कोपऱ्यावर आणले. माझं डोकं थोडे टेबलाच्या खाली गेले. जसे डोके खाली आले सरांनी आपला लवडा माझ्या ओठावर टेकवला आणि गचकन माझ्या तोंडात घुसवला. मला विचार करायला सुद्धा वेळ मिळाला नाही. आता माझ्या तोंडात सरांचा लवडा आत घुसला होता. त्यात सरांच्या गोट्या माझ्या नाकावर आपटत होत्या. सरांनी मागे पुढे करत माझ्या तोंडात एवढा आत बाहेर करायला सुरुवात केली. मी सरांचा लवडा चोखत होती. सरांच्या गोट्यांचा वास घेत होती. माझं डोकं सरांच्या दोन्ही पायांच्या खाली अडकले होते आणि सरांचा लवडा माझ्या तोंडात खोलवर जात होता. त्यात सरांना काय झाले माहीत नाही. ते जोरात लवडा घशापर्यंत घुसवत होते आणि काही वेळ असाच लवडा दाबून धरत होते. माझा श्वास गुदमरत होता, कारण सरांच्या गोट्या पण माझ्या नाकावर दाबत होत्या. खूप वेळ मागे पुढे करत सरांनी माझ्या तोंडात लवडा घातला. मग ते मागे झाले. सरांचा लवड्यावरून माझी लाळ पडत असताना स्पष्ट दिसत होती. मग सर आपला लवडा हातात धरून माझ्या पायाकडे गेले. त्यांनी मला टेबलवरच उपडी झोपवले.
माझे दोन्ही पाय खाली जमिनीवर होते आणि मी टेबलावर आपले शरीर घेऊन वाकून उभी होते. सर मागे आले आणि आधी त्यांनी माझ्या मोठ्या गांडीवर प्रेमाने हात फिरवला. सर एक एक बोचा दाबून त्याची कोमलता अनुभवू लागले. सर बोचा दाबत म्हणाले, खूप भारी आहे तुझे बोचे, कोण आणि गोरे आहेत. मी त्यांच्या हाताच्या स्पर्शाचा आनंद घेतच होती की सरांनी जोरात माझ्या गांडीवर चापट मारली. सर जोरजोरात माझ्या गांडीवर चापट मारू लागले आणि म्हणू लागले, कॉपी करते, परीक्षेमध्ये ही तुला शिक्षा आहे. आणि असे म्हणत त्यांनी जोरजोरात माझ्या गांडीवर फटके मारले. मी ओरडू लागले, सर नाही करणार कॉपी, माफ करा. सरांनी जोरजोरात गांडीवर हाताने फटके मारून गांड लाल केली. मग ते थांबले. मी थोडा श्वास घेतला. तेवढ्यात सरांनी मागून माझ्या पुच्चीवर लवड्याचे टोक टेकवले आणि हळूहळू धक्के देत लवडा पुच्चीत घुसवला. मला लवडा पुच्चीत जाताना जाणवू लागला. मी आवाज करू लागले, आ सर काय करत आहात? सरांनी काही ऐकले नाही. सरांनी काही ऐकले नाही आणि त्यांनी पूर्ण लवडा पुच्चीत घुसवला. मला सरांचा लांबट लवडा पूर्ण आत गेलेला जाणवत होता. सरांचा लवडा माझ्या आधीच्या बॉयफ्रेंडपेक्षा पण मोठा होता. सरांनी लवडा पुच्चीत अडकवला आणि मग मला घट्ट पकडून झवायला सुरुवात केली. मग मागून जोरजोरात गांडीवर आपले पाय आपटत लवडा पुच्चीत घुसवत होते. माझी पुच्ची नाचू लागली होती. लवड्याचे होणारे घर्षण पुच्चीला गरम करू लागले. मी तापले आणि जोरजोरात ओरडत होते. सरांनी आपली गती वाढवली आणि जोरजोरात झवायला सुरुवात केली. पूर्ण सरांचा टेबल हलत होता. टेबलावर ठेवलेले पेन खाली पडू लागले. मी इथे पूर्ण नागडी वाकून उभी होती आणि मागून माझे सर मला जोरजोरात झवत होते. सरांनी खूप वेळ झवले. मग पाणी निघायच्या आधी लवडा बाहेर काढला. मला सरळ केले आणि म्हणाले, लवडा तोंडात घे. मी सांगितल्याप्रमाणे सरांचा लवडा घेतला तोंडात आणि सरांनी आपले पाणी माझ्या तोंडात सोडले. मी सर्व पाणी पडेपर्यंत लवडा तोंडात धरून होते. मग लवडा बाहेर काढला. मी पाणी पित नव्हते तर सर म्हणाले की पूर्ण जर तुला पास व्हायचे असेल तर. मजबुरीमध्ये मी ते पाणी प्यायली आणि सरांना तोंड उघडून दाखवले. सर ते पाहून खुश झाले. मग आम्ही आपले कपडे घातले. सरांनी मला माझा पेपर परत दिला. म्हणाले, तू घरी घेऊन जा आणि घरून लिहून मला सोमवारी परत आणून दे. त्या वर्षी पहिल्यांदा मला इतिहासात वर्गातून सर्वात जास्त गुण मिळाले. मी चांगल्या मार्कांनी पास झाले. त्या दिवशी मला शिकायला मिळाले की काही मिळवण्यासाठी काही घालवावे पण लागते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या मनोरंजक आणि सदाबहार कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.